मेरा पानी उतरता देख मेरे किनारे पर घर मत बसा लेना, मैं समंदर हूं, लौट कर वापस आऊंगा.
कालपर्यंत हिकडच्या तालमीत होता, आज हिकडच्या तालमीत गेला आणि तेल लावून येतो ये.
आमचं मूल्यमापन या राज्यातली जनता करेल, तुमच्या मेहरबानीने आम्ही राज्य करत नाही, लक्षात ठेवा.
की या राज्यातलं भाजप आणि सेनेचं सरकार घालवल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही.
जत्रेतल्या आखाड्यात हलगी कडाडायला लागते, प्रेक्षक ओरडायला लागतात आणि तीन ते चार वेळेला महाराष्ट्र केसरी असलेला एक पैलवान शड्डू ठोकत मैदानात येतो. पुन्हा एकदा प्रेक्षक किंचाळतात, ओरडतात आणि त्यांना वाटतं की आजचा आखाडा हाच पैलवान मारणार आहे. थोड्याच वेळात पुन्हा हलगी कडाडते आणि पुन्हा हलगी कडाडल्यानंतर एक असा पैलवान मैदानात येतो ज्याने महाराष्ट्र केसरी जिंकलेला नसेल भलेही, पण तो पैलवान आता महाराष्ट्र केसरी पैलवानाला खऱ्या अर्थाने आव्हान देऊ शकतो अशी शक्यता त्या आसपासच्या प्रेक्षकांमध्ये होते. हा प्रसंग तुम्हाला सांगण्याचं कारण असं की उद्या तीन वाजता लोकसभेच्या निवडणुकीची घोषणा होणार आहे असं आपण समाज माध्यमांमध्ये बघतो आहोत. पण असं सगळं आपल्यासमोर चित्र असताना महाराष्ट्राच्या सध्याच्या राजकारणामध्ये खरा चाणक्य कोण हे शोधण्याची वेळ आली आहे. हे शोधण्याची वेळ आली आहे याचं एक कारण पण असं आहे की महाराष्ट्रामध्ये सद्यस्थितीला एकीकडे शरद पवारांचं संपत आलेलं राजकारण पुन्हा एकदा उभं राहणार का, आणि शरद पवारांचा इरा संपल्यानंतर महाराष्ट्राचा खरा चाणक्य कोण यासाठी स्वतःची दावेदारी ठोकणारे देवेंद्र फडणवीस हे पुढचे महाराष्ट्राचा चेहरा म्हणून समोर येणार का, हा प्रश्न उभा राहिला आहे. आता हा प्रश्न सगळ्यांसमोरच उभा राहिलेला नसेल कदाचित. इकडच्या काही लोकांना इकडचं आवडतं, तिकडच्या काही लोकांना तिकडचं आवडतं, पण गेल्या दोन तीन दिवसांच्या घटनांचं आकलन करता हा प्रश्न आपण अगदी मुद्देसूद विचारात घेणार आहोत. यातला पहिला मुद्दा आपण विचारात घेऊया तो म्हणजे दोन दिवसांपूर्वी भाजपाची दुसरी यादी जाहीर झाली आहे. त्या त्या मतदारसंघामध्ये भाजपाची यादी बघितल्यानंतर भाजपच्या खूप लोकांना असं वाटलं आमच्या ताई आल्या, आमचे साहेब आले, आमचे दादा आले, पण फडणवीसांनी या यादीमध्ये एकाच दगडात अनेक पक्षी मारलेत का, हा चिकित्सेचा मुद्दा आहे. बीडमधून पंकजा मुंडेंना उमेदवारी मिळाली आहे खरी, पण पंकजा मुंडे ह्या त्यांच्या प्रतिस्पर्धी म्हणून मैदानात होत्याच हे कोणीही नाकारू शकत नाही. मग अशा वेळेला अँटी इन्कम्बन्सीची टांगती तलवार असताना बीड मतदारसंघामधून उमेदवार मिळत नसताना किंवा तो प्रबळ उमेदवार सगळ्यांच्या नजरेत नसताना पंकजा मुंडेंना दिलेली उमेदवारी हा फडणवीसांचा मास्टर स्ट्रोक आहे का, हा प्रश्न विचारला गेला पाहिजे. कारण आता या मैदानातून पंकजा मुंडे जर पडल्या तर त्यांचं नशीब म्हणलं जाईल आणि जिंकल्या तरीसुद्धा फडणवीसांचं नशीब म्हणलं जाईल की त्या महाराष्ट्रातून दिल्लीत जात आहेत. फडणवीसांचे दुसरे प्रतिस्पर्धी म्हणजे सुधीरभाऊ मुनगंटीवार. सुधीर मुनगंटीवार माध्यमांमध्ये जाहीरपणे सांगत होते की मला दिल्लीत जाण्यात कुठलाच रस नाही, मी तशी वरिष्ठांना विनंतीसुद्धा केलेली आहे, पण तरीसुद्धा जो घात सुधीर मुनगंटीवारांचा सो कॉल्डरित्या व्हायचा तो झालाच आहे.
दुसरी यादी भाजपची आली आणि चंद्रपूरची जागा सुधीर भाऊ मुनगंटीवार लढवणार असं भारतीय जनता पक्षाने सांगितलंय. आता सुधीर भाऊ मुनगंटीवार आणि देवेंद्र फडणवीस यांचं सख्य आहे की नाही हे भाजपच्या लोकांनाच माहीत, पण सुधीर भाऊ मुनगंटीवार हे देवेंद्र फडणवीसांचे जवळपास प्रतिस्पर्धी आहेत हे मात्र कोणीही नाकारू शकणार नाही. मग अशा वेळी दुसरी यादी आल्यानंतर देवेंद्र फडणवीसांचे हे प्रतिस्पर्धी हारले तर प्रश्नच मिटला आणि जिंकले तर दिल्लीत जाणार. आता तिसरी गोष्ट जी पुण्यातली आहे, मुंबईतली आहे, म्हणजे गंमत बघा, तिथे मुरलीधर मोहोळांना तिकीट अगदी मिळेल की नाही याबद्दल साशंकता होतीच. जवळजवळ दुसऱ्या माणसाचं तिकीट त्या ठिकाणी कापून मुरलीधर मोहोळांना आणलंय, स्वतःचा माणूस प्लेस केलाय. मुंबईतलं तिकीट कापलंय आणि तिथे सुद्धा स्वतःचा माणूस प्लेस केलाय. आता ही प्लेस झालेली स्वतःची माणसं दिल्लीत असताना आणि प्रतिस्पर्धी खेम्यातून गेलेली ही माणसं दिल्लीत असताना त्या ठिकाणी जास्त हालचाल करायला जागा नाहीये आणि महाराष्ट्र परत फडणवीसांसाठी मोकळा आहे. अर्थात हे फडणवीसांचे गेम आहेत की फडणवीसांचा गेम होणार हे मात्र भविष्याच्या गुलदस्त्यात आहे. आता दुसऱ्या पैलवानाबद्दल आपण बोलूया. दुसरे पैलवान जे सर्वश्रुत आहेत, जे ज्येष्ठ आहेत, ज्यांची राजकारणामध्ये हयात गेली आहे आणि ज्यांच्याबद्दल खूप आदराने बोललं जातं, पण त्यांच्या राजकारणावरती अनेकदा प्रश्नचिन्हसुद्धा उपस्थित झालं आहे. एवढंच काय तर दस्तूर खुद्द अजितदादांना सुद्धा अगदी दहा दिवसांपूर्वीच बारामतीत मेळावा घेऊन सांगावं लागलं की हो, आमचं खरंच फाटलंय. आणि दोन तीन दिवसातल्या घटना पण तसंच सांगतायत. लोकांना संभ्रम निर्माण करायचा आणि आपलं इप्सित साधून घ्यायचं हेच आजपर्यंत शरदचंद्र पवारांचं राजकारण राहिलेलं आहे. हे कोणाला आवडेल किंवा आवडणार नाही, पण वास्तव आहे ते स्वीकारावं लागेल. शरदचंद्र पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फाटाफूट झाल्यानंतर सुप्रीम कोर्ट काय म्हणालं आणि मग अजितदादा घड्याळावर लढणार का, हे मुद्दे गौण आहेत. शरदचंद्र पवार आणि त्यांच्या बाजूला त्यांच्या पक्षाकडून लढू शकणारे लोकसभेचे उमेदवार आपण लक्षात घेतले तर आपल्याला असं लक्षात येईल की आता खरा गेम सुरू झाला आहे. खरा गेम सुरू झाला आहे कुठून, तर तो बारामतीतून. बारामतीमध्ये सुप्रियाताई सुळे जिंकणार की अजितदादांच्या सुवेद्य पत्नी यांना तिकीट मिळून जोरदार टक्कर होणार, हा प्रश्नसुद्धा बघण्यासारखा इंटरेस्टिंग आहे. एक गंमत अशी आहे की फडणवीसांनी हा दाव टाकून सुप्रियाताईंना बारामतीत लॉक केलंय हे आपल्या लक्षातच येत नाहीये. कारण सुप्रियाताई जर बारामतीच्या बाहेर येऊ शकल्या नाहीत तर ब्याऐंशी ते चौऱ्याऐंशी वर्षाचे असलेले शरद पवार राज्यामध्ये किती तडफेने फिरू शकतील आणि रोहित दादा ज्यांच्यावरती ईडीच्या कारवाया सुरू आहेत आणि जे अनेक ठिकाणी स्थानबद्ध करण्याची अनेक आयुधं सत्तेतल्या लोकांकडे आहेत, अशा वेळेला तेही किती प्रभावी ठरू शकतील हाही एक प्रश्न आहे.
आता त्यांच्या बाजूने उभे राहत असलेल्या माणसांबद्दलचा कालच बातमी आली आहे की निलेश लंके नगरची जागा शरद पवारांच्या बाजूने लढवणार. आनंदी होण्याचं कारण ज्यांना त्यांना असू शकेल, पण एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे, निलेश लंके अजितदादांचा खास माणूस आहे असं आपण आत्तापर्यंत ओळखतो. अर्थात ती जागा अजितदादांना सुटणंही शक्य नाही, कारण ती जागा भाजपची पिढीजात जागा आहे आणि म्हणून निलेश लंकेंना जर सो कॉल्ड ग्रोथ करायची असेल तर त्यांना दुसरा पर्याय नाही यांच्या विरोधात जाण्याशिवाय. आणि म्हणूनच ते आता शरद पवारांना जाऊन भेटलेत. ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार यांच्या पक्षात प्रवेश करणार असं सांगितलं जातंय, पण निलेश लंकेंनी अद्यापही त्या पक्षामध्ये प्रवेश केलेला नाही. निलेश लंके हे सर्वसामान्य घरातले उमेदवार आहेत, पण ते शरदचंद्र पवार यांच्या पक्षातून नाहीत आणि ते बाहेरूनही निवडणूक लढून शरदचंद्र पवारांचा पाठिंबा मिळवू शकतात, कारण विखे आणि पवारांचं वैर हे सगळ्या जगाला माहिती आहे. आणि म्हणून आता हा झाला फक्त त्यांच्या बाजूला येणाऱ्या लोकांचा विषय. आता थोडंसं बीडमध्ये आलं तर कालपर्यंत जे बजरंग आप्पा सोनवणे बीडमधून कधीच लढू शकणार नाहीत अशी स्थिती होती, कारण सो कॉल्ड पद्धतीने त्यांच्या कारखान्याला काहीतरी कर्ज मिळालंय आणि त्यांचीसुद्धा ईडी चौकशी होऊ शकते अशी शक्यता सर्वसामान्यात बोलून दाखवली जात होती. ते बजरंग आप्पा सोनवणे जे अजितदादांचे खास आहेत तेही आता शरदचंद्र पवारांच्या पक्षाकडून बीडमध्ये निवडणूक लढवणार असं म्हणलं जात आहे. आता हे झाले दोन बाहेरच्या येणाऱ्या लोकांची गोष्ट. असंच हरिश्चंद्र चव्हाण आणि अजूनही काही लोक रांगेत आहेत जे कदाचित शरदचंद्र पवार यांच्या बाजूने लढू शकतील, पण ती राष्ट्रवादीचीच मंडळी आहे जी भाजपमध्ये गेली आहे आणि कदाचित पुन्हा सत्तेसाठी त्यांच्या बाजूने येऊ शकतील. आता शरदचंद्र पवार हे खरं चाणक्य कुठे ठरतात त्याची काही उदाहरणं बघूया. संग्राम थोपटेंना जाऊन भेटणे किंवा त्यांच्या वडिलांना जाऊन भेटणे हा त्यांचा पंचवीस वर्षातला सगळ्यात मोठा गेम म्हणावा लागेल, कारण ज्या थोपटेंच्या मुख्यमंत्री पदाला हुलकावणी देण्यासाठी जबाबदार असलेले पवार आता उतार वयात स्वतःवरती वेळ आल्यानंतर त्यांच्या घरी त्यांना जाऊन भेटले आणि नम्रतेने त्यांना म्हणले की झालं गेलं विसरून जाऊ, आता आपण पुढे जाऊ. या गोष्टीनंतर आता सेम गोष्ट त्यांनी अकलूजमध्ये पण केली आहे. त्यांनी मोहिते पाटलांची पण भेट घेतली आहे आणि मोहिते पाटलांमध्ये त्यांच्यामध्ये काही दिवस सख्य नव्हतं, हेही जगाला काही फार नवं नाही आहे. आता यासारखीच अशी राज्यामध्ये अनेक मंडळी आहेत ज्यांना ते रिकलेक्ट करण्याचा प्रयत्न करताय. रिकलेक्ट करण्याचा प्रयत्न तोही या वयामध्ये हा शरदचंद्र पवारांचा मास्टर स्ट्रोक ठरू शकतो का, की लोकांना स्पर्धेच्या बाहेर ढकलून स्वतःसाठी जागा निर्माण करण्याचा खरा मास्टर स्ट्रोक ठरणार आहे, हा महाराष्ट्रासाठी चिकित्सेचा प्रश्न असणार आहे. आजचा हा व्हिडिओ जरा लांबला असेल, पण उपस्थित केलेल्या प्रश्नांना तुम्ही उत्तरं शोधू शकताय का आणि सापडली असतील तर ती आम्हाला नक्की कळवा. कडक टीव्हीला सबस्क्राईब आणि फॉलो करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.